गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या. प्रकृती ठीक नसतानाही माननीय अनिलभाऊ आमदार मैदानात. विट्यात मराठा बांधवांच्या उपोषणाला सर्व स्तरातून भरभरून प्रतिसाद. प्रकृती ठीक नसतानाही आमदार अनिल भाऊ मराठा आरक्षणासाठी रस्त्यावर. मराठा आरक्षणाच्या लढ्यात माझी सर्व ताकद पणाला लावणार अनिल भाऊ बाबर. डॉक्टर आणि वकील संघटनासह मेडिकल असोसिएशन आंदोलनाचा पाठ.
मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आपल्या समाजाचा लढवय्या मराठा जरांगे पाटील यांनी उपोषण थांबवलेलं आहे, स्थगित केलेलं आहे. एक महिन्याची मुदत सरकारला दिलेली आहे. मी सर्व सकल मराठा समाजाला एक विनंती करतोय, आंदोलन काय आपलं थांबलेलं नाही, आता आपण आंदोलन थांबवणार नाही, आपण बसणार आहे. मराठा समाजातल्या अनेक संघटना आपल्याला पाठिंबा द्यायला यायला लागलेल्या आहेत, परंतु सरकारला जी एक महिन्याची मुदत दिलेली आहे, भाऊ आम्ही आमचा सर्वांचा आवाज तुम्ही विधानसभेपर्यंत पोचवा की एक महिन्यामध्ये आमच्या समाजाला, आपल्या समाजाला आरक्षण कसं द्यायचं त्यासाठी अतिशय तातडीनं आणि योग्य कोर्टात टिकेल असं आरक्षण द्यायचा प्रयत्न करा. एक महिन्यामध्ये जर आरक्षण नाही मिळालं तर मग मात्र येणाऱ्या काळातली लढाई आहे ती पुन्हा याच जोमानं याच ताकदीनं आपल्याला लढायची आहे. त्यामुळं जरी आज समजा आपण दुपारी आंदोलन थांबवलं तरी पुढच्या महिन्यात जर आपल्याला गरज वाटली तर पुन्हा सगळ्यांनी आपल्याला याच्यापेक्षा डबल शक्तीनं उतरायचं आहे. परंतु मला असं वाटत नाही, मगाशी भाऊनी देखील सांगितलं की या महिन्या दोन महिन्यामध्ये आपल्या समाजाला आरक्षण नक्कीच मिळेल. भाऊ, तुम्हाला दुसरं एक सांगायचं आहे, काल माजी आमदार मान्य सदाशिव भाऊ पाटील आले होते, आज आपण आला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी मंत्र्यांचा निषेध झाला, आमदारांचा निषेध झाला, अनेक ठिकाणी काळे झेंडे दाखवले. आम्ही आमच्या विट्यातील मराठा समाजातील काही तरुणांनी आम्ही ठरवलं की आपण आपल्याच नेत्यांचा निषेध करायचा नाही, आपण त्यांच्यापाशीच हट्ट धरायचा, त्यांच्याशीच भांडायचं, त्यांच्याशी झगडायचं आणि त्यांच्याकडूनच घ्यायचं. आपण आपल्या नेत्यावरतीच रुसायचं असतं आणि आपल्या नेत्याचा आपणच लाड करायचा असतो, तरच नेता देखील त्या पद्धतीने आपल्याबरोबर वागतो. मी भाऊ, माझे आमदार सदाशिव भाऊ असतील, तुम्ही असाल, तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की गोरगरीब मराठ्यांच्यासाठी तुम्ही ताकदीनं लढा उभा करायला पाहिजे आणि आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आम्ही 2-3 दिवसापूर्वी मी असेल, विकास धावीर, विनोद, महेश असेल, आम्ही 4-5 जण मिटिंगला बसलो. भाऊ जरांगे पाटील 15-14 दिवस झाले उपोषणाला बसलेत, त्यांच्या जीवाचं बरं वाईट काहीतरी होईल आणि आपण देखील त्याला पाठिंबा म्हणून काहीतरी केलं पाहिजे. आम्ही 2-3 बैठका बोलवायचा प्रयत्न केला, पण आम्ही 5-6 जणांच्या वरती भाऊ आम्ही जमत नव्हतो. परंतु आम्हाला एक खात्री होते, कुणीतरी पुढं झाल्याशिवाय समाज पाठीमागे येत नाही. आम्ही ठरवलं आणि आम्ही पुढं झालो आणि आमच्याबरोबर आपण सगळे आलात. आज बघितलेले चेहरे बघितले तर अतिशय केलेल्या कामाचं समाधान वाटतं. येणाऱ्या काळामध्ये जर काही लढाई लढाई लागल मराठा समाजासाठी तर अशाच पद्धतीनं आपण आमच्या मागे उभं राहावं ही एवढी विनंती करतो.
ज्या एका व्यक्तीनं या राज्यामध्ये पुन्हा एकदा नव्यानं एक जबरदस्त आंदोलन उभं करण्याचा जो प्रयत्न केला आणि त्याला मिळालेला पूर्ण राज्यातला आणि देशातला पाठिंबा बघितला तर सरकारला हे आरक्षण देण्यास भाग पाडण्याच्या दृष्टिकोनातनं अतिशय मोठ्या पद्धतीने या ठिकाणी चळवळ उभा करण्यात आली. चौफेर संपूर्ण राज्यामध्ये या निमित्तानं पुन्हा एकदा आमचा समाज जागा झालेला आहे. जागा झालेला आहे हे अशा करता सांगतोय की यापूर्वीच्या राजकीय नेतृत्वानं आम्हाला दिलेला शब्द पाळलेला नव्हता आणि तो न पाळलेला शब्द, या शब्दावर आपण मागच्या वेळेला हे आंदोलन आपलं स्थगित केलं होतं आणि आपण त्या आरक्षणाची वाट बघत होतो. दुर्दैवानं तसं घडलं नाही. या समाजामध्ये अनेक लोक आज देखील अनेक चांगल्या सोयी सुविधांपासनं, शिक्षणापासनं नोकऱ्यांपर्यंत वंचित आहेत आणि अशा स्थितीमध्ये आमच्या समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा निश्चितपणे चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी अन्य लोकांच्याकडनं मांडला जातोय. या गोष्टीचा मी या ठिकाणी शंकरराव तीव्र असा निषेध करतोय. 100% या समाजातला तळागाळातला प्रत्येक घटक आमच्या मराठा समाजातला आणि त्याला मिळणारा न्याय याकरता हे आंदोलन आणि या पुढची दिशा मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून जी मिळेल त्या पद्धतीनं आम्ही पुढे जातोय. आज जरी मनोज जरांगे पाटील या एका युवकानं आणि आपल्यातल्या एका महान व्यक्तीनं हे आंदोलन तात्पुरतं कदाचित स्थगित केलं असेल, पूर्ण माहिती आपल्याकडे आलेली नाही आहे, परंतु जी माहिती येईल, जी दिशा मिळेल त्या पद्धतीने या पुढच्या काळामध्ये 100% आपल्या समाजाला कायम ताकदीनं या सगळ्या गोष्टींमध्ये सोबत राहायला लागेल. हीच ती वेळ आहे की ज्या वेळेला अनेक वेगळ्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असताना समाज म्हणून या सगळ्या गोष्टीकडे पाहताना आपले सगळे आपले पायातले बूट आणि चपला बाजूला ठेवून, राजकीय विधिनिषेध बाजूला ठेवून या ठिकाणी एकत्र आलं पाहिजे. ते आज आपण एकत्र आलोय आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा सगळे लोक आपण एकत्र राहू अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करतो. आदरणीय आमदार अनिल भाऊ बाबर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा स्वतःचा विधानसभेमधला वर्षानुवर्षाचा गेल्या सुमारे 4 ते 5 विधानसभा याचा जो अनुभव आहे आणि आतापर्यंत झालेल्या सगळ्या गोष्टी ज्या समोर आलेल्या आहेत त्याच्यामध्ये माझी आमच्या सगळ्या विट्यातल्या आणि खानापूर विधानसभा मतदारसंघातल्या सर्व मराठा समाजाच्या युवक युवती आणि ज्येष्ठ लोक यांच्या वतीनं आदरणीय भाऊ तुम्हाला नम्र विनंती आहे की आता या समाजाचा अंत बघू नका. आता ती वेळ आलेली आहे ज्या वेळेला आपल्याला आता सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून हे आरक्षण कुठल्याही परिस्थितीत आणि कुठल्याही किमतीवर हे आपल्याला मिळवायला लागेल आणि त्याकरता तुम्ही सहकार्य करावं अशा प्रकारच्या ठिकाणी विनंती करतो.
मराठ्यांसाठीचं आरक्षण जे मराठ्यांना गरजेचं आहे, महिलांवर झालेला अन्याय आणि अत्याचार, उगारलेला कायद्याचा बडगा आणि मनोज जरांगे पाटील या बहादर मराठा योद्ध्यानं उचललेलं एक दांडगं आणि नेटकं पाऊल, या गोष्टी पुढे रेटत पाठीमागे काढलेल्या मराठा महामोर्चाची आठवण परत समस्त महाराष्ट्राला आणि भारताला यावी इतकं शिस्तबद्ध शांततेच्या मार्गानं पुकारलेलं हे मराठ्यांच्या आरक्षणाचं आंदोलन आपणा सगळ्यांच्या एकत्रीकरणातून पुढे जात आहे. हा रेटा जोपर्यंत मराठा समाजाला योग्य ते आरक्षण मिळत नाही तोपर्यंत रेटावा लागणार आहे आणि त्यामुळेच एक मराठा लाख मराठा आणि लाख मराठे एक मराठे आहेत याची नांदी सळसळणाऱ्या प्रत्येक रक्तातून या मातीमध्ये दिली जाते आहे. मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचं समर्थन करणं आणि आम्हाला खरं तर मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे असे काही प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी उद्भवले जातात, पण मराठ्यांची पूर्वीची अवस्था आणि पूर्वीची कुळं ढाळं त्या पद्धती आज प्रत्येक मराठ्याच्या बाबतीत उरलेल्या नाहीत आणि त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. जगणं, नोकरी, त्यांचं असणं या सगळ्या गोष्टींसाठी आरक्षण ही मराठा समाजाची गरज आहे. त्या गरजेतून आपण सगळ्यांनी येणाऱ्या 17 तारखेला सांगलीला आपण जो पुन्हा एकदा भव्य मोर्चा करतो आहोत त्या मोर्चासाठी समस्त विटा, खानापूर, आटपाडी आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या गावांनी 17 तारखेला ज्या पद्धतीचे आदेश आपल्यापर्यंत पोहोचतील त्या पद्धतीनं मराठा मोर्चामध्ये सांगलीच्या सहभागी व्हावं अशी कळकळीची विनंती करते. माननीय भाऊंनी आताच या साखळी उपोषणाला पाठिंबा दिला. भाऊ, आपण तिथे आहात आणि हे आमचं बलस्थान आहे, कारण इथं होणाऱ्या प्रत्येक मागणीला आणि तुमच्या सोबत लढणाऱ्या प्रत्येकाचा बुलंद आवाज म्हणून ही गोष्ट तुम्ही शासनाच्या कानठळ्या बसेपर्यंत जर आग्रहानं रेटली तर मराठा समाजाला आरक्षण मिळविण्यात आपला फार मोठा आणि मोलाचा वाटा ठरेल.
Hotel Samrajya family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता: पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.